नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला माझ्या घरातली होम टूर दाखवणार आहे. तर बऱ्याच जणांनी कमेंट केली होती की तुम्ही तुमच्या घराची होम टूर दाखवा, कारण पस्तीस वर्षानंतर माझं स्वतःचं घर झालेलं आहे. कारण याआधी मी जवळपास दहा घरं मी बदलली होती आणि ती पण भाड्याची होती. तर हे माझं एक स्वप्न होतं, तर ते स्वप्न माझं पस्तीस वर्षानंतर आज पूर्ण झालेलं आहे. तर चला आज मी तुम्हाला माझं संपूर्ण घर दाखवणार आहे. तर कमेंट आल्या होत्या त्यासाठीच हा मी व्हिडिओ आज बनवत आहे. तर त्यामध्ये तुम्हाला माझ्या घरामध्ये काय मी मिस्टेक केले आहे, म्हणजे काय चुका केलेल्या आहे, तर दिशा कुठल्या आहे त्या पण मी तुम्हाला सांगणार आहे आणि डेकोरेट कसं केलेलं आहे ते सुद्धा तुम्हाला मी ते सांगणार आहे. तर चला तर आता आपण व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. आधी आपण दरवाजापासून सुरुवात करणार आहोत. तर चला तर लगेचच आता आपण जाऊया. तर बघा इथे लिफ्ट आहे, तर दोन लिफ्ट आहे इकडे. तर हा थर्ड फ्लोअर आहे आमचा. तर इथे दोन लिफ्ट आहे आणि तीस तेराव्या माळ्यावर आम्ही राहत आहे म्हणजे. तर अशा प्रकारे मी डेकोरेट केलेलं आहे दरवाजा, थोडासा छोटासा, जास्त काही केलेलं नाही. आणि त्यासाठी इथे मी एक चप्पल स्टँड बनवून घेतलेला आहे बाहेर एंट्रीच्या दरवाजात. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे इंटिरियर, छोटंसं इंटिरियर केलेलं आहे. तर बघा इथे एक फ्लावर पॉट ठेवलेला आहे, तर त्यामुळे अजून छान लुक आलेला आहे. तर आता जाऊया आपण घरामध्ये. तर हा आहे हॉल आमचा. तर तुम्ही अशा प्रकारे सोफा बनवलेला आहे. इथे एक फ्रेम लावलेली आहे. तर ही जुनीच फ्रेम आहे, जवळपास ही वीस ते पंचवीस वर्षाची फ्रेम आहे. माझ्या मैत्रिणीने मला दिली होती, तर ती मी बनवून घेतली होती अशा प्रकारे. तर बघा अशा पद्धतीने हा मेन डोअर आहे आमचा. तर इकडे मी भिंतीवर थोडंसं डेकोरेट केलेले आहेत, फ्ला फ्ला अरे आपले प्लांट लावलेले आहेत, तर इंडोर प्लांट लावलेले आहेत घरामध्ये, तुम्ही बघू शकता. तर एंट्रीच्या दरवाजाला लावलेले आहे, तर छान दिसतात घरात. असं काही डेकोरेट केलं ना तर सुंदर दिसतं घर. तर साडेसातशे एरिया आहे आमच्या घराचा. तर समोर एक बिल्डिंगचं पण काम चालू आहे. व्हाईट पडदे लावलेले आहे आम्ही इथे. व्हाईट पडद्यांचं मी पूर्ण घराला जवळपास व्हाईटच कलर होता, तर मी जास्त व्हाईटच कलर वापरलेले आहेत.
इथे थोडेसे प्लांट लावलेले आहेत. तर गॅलरी मी थोडीशी आत घेतली होती, मोठी गॅलरी होती ना, तर अर्धी गॅलरी ठेवली आणि अर्धी आत घेतली आहे, म्हणजे हॉल पण आपला मोठा झालेला आहे इथे. तर अशा प्रकारचे आपले झाडं आहेत इथे तुम्ही बघू शकता. तर त्या आधी पण मी झाडं कसे लावायचे, ते कसे वाढवायचे, तर त्यासाठी एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर अशा प्रकारे थोड्याशा छोट्या कुंड्या पण वरती लावलेल्या आहेत. तर त्यामुळे बसल्यानंतर छान वाटतं इथं, असं जसं वाटतं की गार्डनमध्येच आपण बसलेलो आहे. तर गॅलरीत असे झाडं लावले ना तर छान वाटतात. तर गॅलरी छोटी करून घेतली आहे त्याच्यामुळे फक्त झाडं ठेवण्यासाठी. तर इथं डेकोरेशन ते छोटंसं शोकेस बनवलेलं आहे. तर तुम्हाला मी जवळून दाखवते अगदी. तर बघा यामध्ये माझं पण हे येत आहे. तर गणपती ठेवलेला आहे. तर हा माझ्या भाच्याने दिला होता, तर तो आज माझ्यात नाही, आमच्यामध्ये नाही आहे, पण त्याची आठवण मात्र आमच्यात कायम राहणार आहे. तर हा त्याला भेटला होता, तर त्याने मला दिला होता. इकडे टी व्ही युनिट बनवलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे टी व्ही युनिट बनवलेलं आहे. आणि तिथे घड्याळ लावलेलं आहे. मी असे पॉट ठेवलेले आहेत, तर दोन्ही बाजूनी दोन मी. आणि हे मी जे डेकोरेट केलेलं आहे ना ते तुम्हाला कसं वाटलं, चांगलं वाटतं की नाही वाटत ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर इथे आयकियामधून मी हा टिपॉय आणला होता. तर आयकियामधून मी काय काय आणलं होतं तर त्याचे संपूर्ण व्हिडिओ मी बनवलेले आहे, तर ते तुम्ही जाऊन नक्की बघा चॅनलवर. त्याच्या सर्वांच्या लिंक मी व्हिडिओच्या इथं आपला डायनिंग एरिया आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे डायनिंग एरिया आहे. तर मी तो कोपऱ्यातच डायनिंग टेबल लावलेला आहे. तर कारण जागा कमी पडत होती डायनिंग टेबल ठेवल्यानंतर, आणि मग जायला यायला थोडा जागा कमी पडत होती. कोणी पाहुणे आल्यानंतर मी काढून घेते आणि मध्ये मग सगळ्या सहा खुर्च्यांचा हा डायनिंग टेबल आहे. तर कोपऱ्यामध्ये फळं फ्रूट्स ठेवण्यासाठी असं मी हे बनवलेलं आहे. वरती आपले ग्लास वगैरे ठेवण्यासाठी इथे थोडंसं शोकेस छोटंसं बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यावर थोडं टेडीबिअर ठेवलेला आहे, फ्लॉवर पॉट ठेवलेला आहे. आणि इथं पूजा झाल्यानंतर मी हे आपला कलश आहे ना, आपला नारळ असतो ना, तर तो समोर ठेवायचा असतो म्हणून तो कोपऱ्यात ठेवलेला आहे. म्हणजे कोणी आल्यानंतर लक्षात येतं की आपण पूजा केलेली आहे, तर तो समोरच ठेवायचा असतो, म्हणून अशा पद्धतीने मी तो कोपऱ्यात ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे हे इंटिरियर केलेलं आहे. इथे लॅम्प लावलेले आहेत बघा, तुम्ही बघू शकता लॅम्प लावलेले आहेत. तर आपला काउंटर आहे, तर इथे मध्ये भिंत होती, तर मी किचन मोठं केलेलं आहे. तर आपण अशा प्रकारे तुम्हाला थोडंसं लांबून दाखवते. तर हे काउंटर बनवून घेतले आहे, त्यावर मिक्सर, आपलं पाणी तापवायचं भांडं, लोणचं असं काही पण आपण ठेवू शकतो. आणि पटकन इथं जेवण वाढण्यासाठी सुद्धा काउंटरवर सामान ठेवून आपण एअर फ्रायरसुद्धा इथेच मी ठेवलेला आहे, पटकन भाजण्यासाठी काही करायचं असेल तर. आता महत्त्वाचं म्हणजे इथं किचनची एंट्री आहे. इथून किचनच्याच दरवाजात मी देवघर बनवलेलं आहे. तर तुम्ही देवघर बघू शकता, अशा प्रकारचं माझं देवघर आहे. तर यामध्ये तुम्हाला देवघरामध्ये मी ज्या मूर्ती ठेवलेल्या आहेत त्या मी तुम्हाला दाखवणार आहे. तर अगदी जवळून दाखवते. तर आपले हे कुलदैवत आहे ते बनवलेले आहेत. तर विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे, आपली अन्नपूर्णा आहेत, शंकराची पिंड आहेत, इथं आपला बालकृष्ण आहेत, तर स्वामी समर्थ आहे बसलेले आणि गणपती बाप्पा पण आहेत. तर अशा प्रकारे हे मी ठेवलेले आहेत. पण बरेच लोक म्हणतात शंकराची पिंड ठेवू नये देवघरात आणि विठ्ठल रुक्मिणीची पण ठेवू नये. तर तुम्ही मला कमेंट करून नक्कीच सांगा की देव्हाऱ्यात कुठल्या वस्तू ठेवाव्या कुठल्या नाही. तर इथे आपला नैवेद्य ठेवण्यासाठी दोन मी क माझ्याकडे दोन मोठे छोटेसे आपले कलश आहे, म्हणजे तांबे आहेत, एक चांदीचा आहे एक पितळाचा आहे. तर तो मी नैवेद्यासाठी वापरते. तर असं थोडंसं छोटंसं साईडला हे बनवून घेतलं होतं मी. आणि इथे आपली महालक्ष्मीची मूर्ती आहे, थोडेसे दिवे पण ठेवलेले आहे. तर ते ठेवावे की नाही ठेवावे देवघरात, तर ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता काहीतरी ठेवायचं होतं शो शोसाठी म्हणून मी अशा प्रकारे देवघर सुद्धा या प्रकारे सजवून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे ही मांडणी केलेली आहे. उजव्या बा बाजूला देवघराचं तोंड आहे, तर म्हणजे पूर्वेला, तर ते कुठल्या बाजूला असावं हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी ठेवलेले देव बरोबर आहे की नाही, कुठल्या मूर्ती देवघरात असाव्या किंवा नसाव्या हे सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर अशा प्रकारे आपलं हे देवघर आहे. अगदी दरवाजातून, किचनच्या दरवाजातून जेव्हा एंट्री करतो ना तर तेव्हाच तिथे लावलेलं आहे, कारण दुसरीकडे जागा नव्हती आणि ती दिशा चांगली होती अशी इंटिरियरवाल्यांनी सांगितलं होतं. तर इथे थोड्याशा आपण इंटिरियर केलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे जे रोजच्या वापरातल्या ज्या वस्तू आहे ना त्यासाठी मी ते असं बाहेरच ओपन असं एक प्लॅटफॉर्म बनवलेला आहे. तर त्यावर अशा बरण्या ठेवलेल्या आहे रोजच्याच वापरातल्या. इथं मायक्रोवेव्ह आहे, तर मायक्रोवेव्हला मी स्टँड आणलेला आहे. त्यावर म्हणजे खाली जेव्हा ठेवतो ना, जेव्हा ओटा वगैरे पुसायचा असतो तो पुसता येत नाही म्हणून स्टँड मागवलं, त्यावर ठेवलं. आणि त्यावर अजून काही चहा, कॉफी, मसाल्याच्या बरण्या, मीठ वगैरे हे असताना ते सगळं ठेवलं. म्हणजे हाताजवळ असलं ना तर पटकन स्वयंपाक करताना आपल्याला सापडायची गरज पडत नाही. आणि इकडे आपले असे इंटिरियर ते आपण हे बनव बनवलेले आहे. तर बघा अशा बरण्या वगैरे मी ठेवलेल्या आहेत. तर तुम्हाला ओपन पण करून दाखवते, नाहीतर तुम्ही म्हणाल वरच्यावर स्वच्छ दिसतंय पण आतमध्ये तर घाणच आहे. तर बघा अशा प्रकारे मध्ये आपलं हे बनवलेलं आहे.
तर मला किचन आवरण्याची खूप आवड आहे. तर अशा प्रकारे बघा इकडे सगळे जास्त करून माझ्याकडे काचेच्या बरण्या जास्त आहेत. इकडे काही भांडेत आहेत आणि किचनला ट्रॉल्या मात्र बिल्डरनीच दिल्या होत्या. तर व्हाईट ट्रॉल्या होत्या ना, तर मग मी इंटेरियर इंटिरियर सुद्धा व्हाईट कलरचाच किचनला वापरलेला आहे. त्यामुळे किचनमध्ये उजेड जास्त पडतो. वरती पण आपलं सामान ठेवण्यासाठी बनवलेले आहे बॉक्स अशा प्रकारे. इकडून इथे आपली चिमणी आहे, तर ती पण आम्हाला बिल्डरनीच दिली होती, तर नवीन लावण्याची गरज पडली नाही. थोडीशी इथे रोजच्या वापरातले माझे काचेची भांडे आहेत, तर ते मी हाताशीच ठेवले होते. इकडं आपल्या पाण्याचा पाण्याचं आहे, तर ते इथे जे लावलेलं आहे हे सुद्धा आम्हाला कंपनीने दिलं होतं वॉटर प्युरिफायर. इकडे आपला फ्रीज आहे तर ठेवलेला कोपऱ्यात आम्ही जागा करून घेतली खिडकीच्याच, म्हणजे व्हेंटिलेशन पण त्याला मिळेल, खिडकीतून हवा येते ना, तर अशा प्रकारे त्याला व्हेंटिलेशन मिळतं आणि त्यामुळे फ्रीज लवकर खराब होत नाहीत. त्याला व्हेंटिलेशन मिळालं नाही ना तर फ्रीज लवकर खराब होतो आपला. आणि इथे आम्ही ड्राय बाल्कनी होती ही आमची, बघा इथून अशी ड्राय बाल्कनी होती अर्धी, तर अर्धी बाल्कनी आम्ही पूर्ण बाल्कनी आतमध्ये घेतली आहे आणि बाहेर तिथे त्या गॅलरीला काचा लावून घेतल्या आणि बाहेर थोडंसं कुंड्या ठेवण्यासाठी बनवून घेतलेलं आहे. तर इथे किचनमध्ये जर झाडं दिसली ना तर असं प्रसन्न वाटतं बघितल्यानंतर. तर बघा इथे कढीपत्त्याचं झाड आहे, म्हणजे रोजच आपल्या वापरण्यात तुळशीची झाडं लावलेली आहेत. आपलं हे एक झाड लावलेलं आहे, तर त्यांनी वजन कमी करण्यासाठी याला काय म्हणतात मला आता आठवत नाही त्या झाडाचं नाव पटकन. आळूचे पानं लावलेले आहेत. आणि इकडे वॉशिंग मशीनसाठी मी कपाट बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. पण ते थोडंसं इंटिरियरवाल्याकडून चुकलं होतं म्हणून दरवाजा त्याचा थोडासा अर्धा कापला आणि अर्धा दरवाजा ठेवलेला आहे. तर वरती तर इथे बघा, तर इथे मी स्टोरेज बनवलेला आहे, तर स्टोरेज ठेवण्यासाठी तर अर्ध कपाट स्टोरेज बनवण्यासाठी ठेवलेलं आहे. तुम्हाला मी उघडून यासाठी दाखवते की तुम्ही म्हणाल फक्त वरच्यावर दाखवतात, आतमध्ये काय आहे हे कळणार नाही, म्हणून यासाठी मी असं तुम्हाला उघडून सुद्धा दाखवलेलं आहे. तर आपल्याला ज्या वस्तू लवकर लागत नाही ना तिथे. आणि बघा इथे काउंटरच्या खाली सुद्धा मी हे कपाट बनवलेलं आहे, तर ते सुद्धा मी तुम्हाला उघडून दाखवणार आहे. तर इथे मी डबे ठेवलेले आहे, रोजच्या आपल्या खाण्यापिण्याचे जे डबे असतात ना पिठाचे, हे डबे ठेवलेले आहेत. आणि इकडे बघा हे दोन ड्रॉवर आहेत, तर त्याच्यात अशा छोट्या छोट्या बरण्या ठेवलेल्या आहेत. तर वरती असा पसारा वाटत नाही अशा प्रकारे.
तर इथे बघा कप वगैरे ग्ला काचेचे चहाचे ठेवलेले आहे. तर अशा प्रकारे आता ही आपली किचनची पूर्ण किचन मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर किचनमध्ये तुम्हाला काय योग्य वाटलं काय अयोग्य वाटलं हे सुद्धा मला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. हा जो गॅस आहे ना तो सुद्धा आम्हाला बिल्डरनीच दिलेला आहे. तर तीन वस्तू दिल्या होत्या, चिमणी दिली होती, प्युरिफायर दिलं होतं आणि गॅस दिला होता. तर अशा तीन बिल्डरनी वस्तू दिल्या होत्या आणि ट्रॉल्यासुद्धा बिल्डरनीच बसून दिल्या होत्या. तर बरंच आम्हाला बिल्डरकडून मिळालं होतं. तर आता आपण आपला हा झाला आता हॉलचा पूर्ण तुम्हाला हॉल दाखवलेला आहे. आता आपण पुढे जाऊया. तर बघा ही फ्रेम आहे, तर डायनिंग एरियात मी ही फ्रेम बसवलेली आहे. तर थोडीशी तुम्हाला मी लांबून दाखवते. तर ही फ्रेम आहे ना तर मी स्वतःच बनवलेली आहे. तर ही कशीदा म्हणजे विणकाम केलेलं आहे त्याच्यावर रेशमचं. तर ही स्वतः मी बनवलेली आहे. तर ह्या फ्रेमला सुद्धा जवळपास पंचवीस ते तीस वर्षे झालेले आहे. तर माझी मुलं लहान होती ना तेव्हा बनवली होती आणि ती अजूनही तशीच्या तशी आहे, म्हणून टाकून देण्याची इच्छा झाली नाही. तर खाली भिंत होती तर त्यालाही मी लावून घेतलेली आहे. तर आता आपण जाऊया पुढे. तर इकडे आपलं कॉमन बाथरूम आहे. तर बघा हे कॉमन बाथरूम आहे. अशा प्रकारचं आपलं हे कॉमन बाथरूम आहे. आता इकडे ही आमची बेडरूम आहे, तर बघूया. तर बघा इकडे दोन कपाट काढले आहे. कपाट एक छोटं पडलं म्हणून दुसरं पण पुन्हा काढलं, कारण आपल्याकडे कपडे खूप असतात आणि बायकांना कपड्यांची खूप हौस असते, म्हणून इकडे छोटं एक कपाट सुद्धा काढून घेतलेलं आहे. आणि वरती सुद्धा काही बनवलेले आहे थोडेसे सामान ठेवण्यासाठी. तर अशा प्रकारे इकडं साईडला एक कपाट आहे. इकडे एक खिडकी आहे, तर बाल तिथे सुद्धा थोड्याशा कुंड्या लावलेल्या आहेत. तर इथे मी क्रीम कलरचा लुक घेतलेला आहे. तर कपाट क्रीम कलरचं होतं तर पडदे सुद्धा क्रीम कलरचेच घेतलेले आहेत. आणि अशा पद्धतीने इकडे सुद्धा आपलं स्टोरेजसाठी सामान ठेवण्यासाठी, कारण स्टोरेज आपल्या घरांमध्ये भरपूर असतं, तर प्रत्येकाला स्टोरेज हे जास्तच हवं असतं. जेवढं तुम्ही स्टोरेज बनवाल तेवढं कमीच पडतं. तर हा आपला छोटासा बेडरूम, म्हणजे लहान मुलांसाठी सुद्धा, तुम्ही ज्यांच्याकडे लहान मुलं आहे ना त्यांच्यासाठी सुद्धा हा बेडरूम खूप छोटा म्हणजे छान आहे असा. तर त्याला याला तुम्ही लहान मुलांप्रमाणे डेकोरेट करू शकता.
तर आता आपण मास्टर बेडरूममध्ये जाऊया. तर हा आहे मास्टर बेडरूम मुलांचा. तर इथे पण असं कपाट जागा जास्त ठेवलेली आहे, तुम्ही बघू शकता. भरपूर अशी जागा ठेवली आहे. मागे पुढे जर मुलं वगैरे झालं तर त्यांचा पाळणा वगैरे ठेवण्यासाठी. तर आमच्याकडे नुकतीच आम्हा नात आलेली आहे आम्हाला, माझ्या मुलाला मुलगी झालेली आहे आणि तिचे व्हिडिओसुद्धा मी टाकलेले आहे. तर ते तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की बघा, कारण हा व्हिडिओ बनवायला मला बराच वेळ लागला, बऱ्याच दिवसांनी मला वेळ मिळालेला आहे व्हिडिओ बनवण्यासाठी. तर सुनबाई प्रेग्नंट होत्या तेव्हा असे का कृष्णाचे फोटो आम्ही <laughs> लावले होते घरामध्ये, छान वाटत होते, प्रसन्न वाटायचं तिला. तर इकडे बाथरूम आहे, अटॅच बाथरूम. तर ते पण मी तुम्हाला उघडून दाखवणार आहे. अशा प्रकारे अटॅच बाथरूम आहेत. तर असे तुम्ही बाथरूम छान असं बनवलेलं आहे. तर कपाट भरपूर मोठं कपाट बनवलेलं आहे आणि बेड बनवलेला कोपऱ्यात घेतलेला आहे बेड, त्याच्यामुळे जागा झाली, कारण बेडची साईज इतकी मोठी नव्हती ना, म्हणजे रूमची साईज थोडी कमी असल्यामुळे बेड छोटा घ्यावा लागला पाच बाय सहाचा. तर अशा प्रकारे इथे बेडसुद्धा आपण बनवून घेतलेला आहे. तर इकडे सुद्धा कृष्णाची, राधाकृष्णाची फोटो लावलेले आहेत. तर बघा, तर इथे आम्ही छान असं welcome केलं होतं आमच्या नातीचं. तर रूममध्ये, दोन्ही रूममध्ये ए सी लावलेले आहेत. तर बघा अशा प्रकारे जे फोटो लावले होते ते. आता आमची सुनबाई डिलिव्हरीला गेलेली आहे, मुलगी झालेली आहे, तर ती त्यांच्या आईकडे आहे. तर आता लवकरच आम्ही तिला घेऊन येणार आहोत. तर अशा प्रकारे हा स्टडी टेबल बनवलेला आहे, थोडे बसायला एक खुर्चीसुद्धा इथे ठेवलेली आहे. त्यांच्या रूमला सुद्धा आम्ही क्रीम कलरचाच लुक दिलेला आहे पडद्यांचा, कारण कपाट क्रीम कलरचं होतं ना, तर पडदेसुद्धा क्रीम कलरचेच घेतलेले आहे. इकडे एक बाल्कनी आहे कपडे सुकवण्यासाठी. तर बघा इथे कपडे सुकवण्यासाठी स्टँड लावलेले आहे. कबूतर येतात म्हणून आम्ही जाळी लावलेली आहे. तर एक तुळशीचं झाडसुद्धा लावलेलं आहे, कारण जेवढ्या तुळशी असेल ना तर तेवढं घरामध्ये ऑक्सिजन भरपूर येतं. तर ही आपली मास्टर बेडरूम झालेली आहे. साडेसातशेचा आपला एरिया आहे ना, त्या मानाने रूम भरपूर मोठे आहे. तर तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आपला आता सगळा तुम्हाला मी आपला होम टूर दाखवलेली आहे. तर ही होम टूर तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि रूममध्ये तुम्हाला कुठल्या त्रुटी वाटल्या, काय चांगलं वाटलं, काय वाईट वाटलं, कुठली वस्तू असावी कुठली नसावी, कुठून कुठल्या कोपऱ्यात काय ठेवावं, तर ही माझ्या बऱ्याचशा आयडिया माझ्या आणि माझ्या सुनबाईच्या होत्या. तर अशा प्रकारे आम्ही हे दोघींनी मिळून इंटिरियरचं काम करायला दिलं होतं.
तर ह्या सगळ्या आयडिया आमच्या दोघींच्याच होत्या. तर आम्हाला व्हाईट कलर आवडला होता म्हणून आम्ही व्हाईट कलर वापरलेले आहेत. पडदे सुद्धा इथे बघू शकता तुम्ही, व्हाईट कलरचे आहे. तर अशा प्रकारे आपली होम टूर टूर कंप्लीट झालेली आहे. तर तुम्हाला ही कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. तर मंडळी, आपली होम टूर कंप्लीट झालेली आहे. तर ही होम टूर तुम्हाला कशी वाटली आणि ज्यांनी ज्यांनी कमेंट केली होती त्यांनी त्यांनी ही होम टूर नक्की बघा आणि तुम्ही तुमचं घर असं बनवण्याचा प्रयत्न नक्की करा, कारण मला स्वच्छता वगैरे खूप लागते, त्यामुळे माझं घर नेहमीच स्वच्छ असतं. तर हे तुम्हाला हा रूम कसा वाटला आणि माझं पस्तीस वर्षाचं स्वप्न आज पूर्ण झालेले आहे, तर ते तुमच्याबरोबर मी थोडंसं शेअर केलेलं आहे. तर ते तुम्ही कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद, बाय बाय.